शिक्षणात अध्यात्म घुसवणं योग्य नाही. आध्यात्मिक प्रक्रिया कधीही शैक्षणिक विषय बनू नये. दुर्दैवाने बऱ्याच लोकांसाठी ते तसं झालंय. तर मला हवंय की तुम्ही हा प्रश्न स्वतःशी जोडावा. या गोष्टी वापरू नका, कारण मग ते आता शैक्षणिक विषय बनतात. तुम्ही असं गृहीत धरताय की तिथं एक कार्मिक शरीर आहे, तुमच्याजवळ एक मन आहे. नाही, मी म्हणतोय तुम्हाला खरोखर माहीत नाहीये, नाही का? ठीक आहे, जर तुमच्याजवळ मन आहे तर तुम्ही त्याचं स्थान निश्चित करू शकाल, नाही का? तुमचं मन कुठं आहे ते सांगू शकता का? मग तुम्हाला माहीत नाहीये की ते तिथं आहे की नाही. समजा तुम्ही या हॉलमध्ये चालताय. हा माणूस म्हणतो की मी या हॉलमध्ये आहे. तुम्ही सगळीकडे पाहता, खांबाच्या मागे, खुर्च्यांमागे, इकडे तिकडे, बेंचखाली, सगळीकडे शोधता. तुम्हाला तो सापडत नाही. तुम्हाला शंका आहे की तो या खोलीत आहे की नाही, हो की नाही? हे असंच आहे, नाही का? तर तुम्ही हवं तिथं पहा, मन नाहीये. आता हा फक्त शब्दांचा खेळ नाहीये. तुम्ही हे समजून घेणं गरजेचं आहे की तुम्हाला जर याचा शोध घ्यायचा असेल तर ते तुमच्या संदर्भातून आलं पाहिजे, तुमच्या जीवनाच्या अनुभवाच्या संदर्भातून. तेव्हाच ते तुमच्यासाठी चांगलं ठरेल. आत्ता सध्या तुम्ही शैक्षणिक प्रश्न विचारताय. तुम्ही कुठेही गेला तरी तीच गोष्ट, आत्म्याचा स्वरूप काय आहे? आत्मा आणि परमात्मा यांच्यात काय संबंध आहे? तुम्ही आत्मा पाहिला नाहीये, परमात्मा पाहिला नाहीये, तुम्हाला त्यांच्या नात्यात रस का आहे? तुमच्यापैकी ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी आत्मा परमात्मा या भारतात सामान्य शब्दावली आहे. याचा अर्थ आत्मा आणि देव यांचं नातं काय आहे? तुम्ही दोघांनाही पाहिलं नाहीये. ते नात्यात आहेत हे तुम्हाला कसं माहिती आहे? कदाचित त्यांचा घटस्फोट झाला असेल. लोकांच्या आयुष्याच्या गुणवत्तेकडे जर तुम्ही पाहिलं, कदाचित त्यांचा घटस्फोट झाला असेल, नाही का? तर आध्यात्मिक शिक्षणात जाऊ नका. अध्यात्म ही काही शैक्षणिक प्रक्रिया नाहीये. ती अनुभवाने जाणून घेण्याची ओढ असली पाहिजे. तर तुम्ही हे विचारण्याचा प्रयत्न करताय की माझ्या मनाच्या सध्याच्या कृतींवर भूतकाळाचा प्रभाव आहे का?
तुम्ही मला सांगा, तुमचं मन स्मृतीशिवाय काम करू शकतं का? जर मी तुमची सर्व स्मृती पुसून टाकली तर तुमच्याकडे विचार असेल का? तुम्हाला नवी स्मृती तयार करावी लागेल, नाहीतर तिथं विचार असणार नाही, नाही का? तर हाच संबंध आहे. एकाशिवाय दुसरं अस्तित्वात असू शकत नाही. कार्मिक स्मृती असल्यामुळेच मन काम करत आहे. स्मृती नसेल तर ते कसं काम करेल? ते क्षणभर देखील काम करणार नाही. तुमच्याजवळ कर्माच्या काही गूढ कल्पना असतील तर ती सोडून द्या. कर्म म्हणजे तुम्ही तुमच्या शरीरात, मनात, भावनांमध्ये ऊर्जेद्वारे केलेल्या सर्व कृतींचा उरला सुरला प्रभाव आहे, तर तेच कर्म आहे. तर त्या स्मृतीशिवाय तुमचं मन काम करू शकत नाही अशी कोणतीही गोष्ट नाहीये. तूनच हे सर्व काही येत आहे. याकडे पाहण्याचा दुसरा मार्ग असा की मन असं काही नाहीये, इथं फक्त कर्म आहे. तिथं भेदभाव करणारी एक बुद्धी आहे, मन नाही. इथं एक भेदभाव करणारी बुद्धिमत्ता आहे आणि कर्म आहे, मन नाहीये. तिथं स्मृतीचा मोठा साठा आहे. ठराविक भेद करून तुम्ही हवं ते निवडू शकता, पण तुमच्याकडे भेदभाव नसेल, ते फक्त तुमच्या आत सतत फिरत राहील. हेच तर घडत आहे. लोकांसोबत हेच घडत आहे. कारण भेदभाव करणारं मन किंवा बुद्धिमत्ता पुरेशी विकसित झालेली नाहीये किंवा पुरेशी वापरली नाहीये. म्हणून भूतकाळाच्या स्मृती दंगा करत आहेत. सतत तेच चालू आहे. 10 वर्षापूर्वी जे घडलंय ते अजूनही लोकांना त्रास देत आहे, कारण ते सतत सुरूच आहे. तर तुमच्या ज्या काही कल्पना असतील, जे काही हेतू असतील, ज्या काही महत्वाकांक्षा असतील, तर कर्म त्यांच्यावर मात करेल, कारण आवश्यक तो भेदभाव आणि जागरूकता आणली नाहीये. असा भेद करण्यासाठी तुम्हाला विशिष्ट पातळीची जागरूकता हवी आहे. ती असल्यावरच कर्म जाणीवपूर्वक वापरलं जाऊ शकतं. स्मृती ही काही वाईट गोष्ट नाहीये. स्मृती काहीही असेल, स्मृतीचा जो काही साठा असेल, कोणतीही स्मृती ही वाईट गोष्ट नाहीये. तुम्ही काहीतरी भयानक आठवता, काहीतरी सुंदर आठवता, सर्व प्रकारच्या गोष्टी आठवता. ही समस्या नाहीये. समस्या ही आहे की तुमच्याकडे हवं तेव्हा हवं ते निवडण्यासाठी आवश्यक असलेला भेद नाहीये, नाही का? हे फक्त इतकंच आहे, नाही का? तर या पृथ्वीवर घडलेल्या सर्व भयानक गोष्टी, साधारणपणे ज्या काही भयानक गोष्टी घडतात, बातम्यांचे कॅमेरे जाऊन रेकॉर्ड करतात, ते कुठेतरी संगणकात स्टोअर केलेलं आहे. ते तुम्हाला चावत आहे का? नाही.
जरी ते इथं दाखवलं तरी ते तुम्हाला चावणं गरजेचं नाही. तुम्ही प्रतिक्रिया दिली तरच ते तुम्हाला चावतं, नाही का? इथंही तीच गोष्ट आहे. हे सर्व फक्त साठवून ठेवलंय. तुम्ही प्रतिक्रिया दिली तर ते तुम्हाला चावेल. जर ते जाणीवपूर्वक वापरलं तर तुम्ही विविध प्रकारे ते वापरू शकता. मग फरक पडत नाही काय रेकॉर्ड केलंय, तुमचं कर्म काय आहे, ही समस्या नाही. हे योग्य जाणीवेसह वापरण्यासाठी तुमच्याजवळ आवश्यक ती जागरूकता आणि भेद आहे की नाही, हे फक्त एवढंच आहे.